पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर जाहीर सभेमध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी करत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना लोकसभेसाठी बिनशर्त पाठिंबा दिला होता. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान झाल्यानंतर आपली मागणी पूर्ण करतील असा विश्वास देखील राज ठाकरेंनी यावेळी व्यक्त केला होता. आता केंद्र सरकारकडून आणि केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे, जी संपूर्ण मराठी जनांसाठी नक्कीच अभिमानाची बाब आहे. दरम्यान राज ठाकरेंनी याबद्दल नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळाचे आभार मानत एक फेसबुक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये अभिजात भाषा म्हणजे नेमकी काय आणि याने मराठी भाषेला नेमकी काय फायदा होईल हे देखील राज ठाकरेंनी स्पष्ट केलं आहे. raj thakre आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, आजच्या घटस्थापनेच्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. याबद्दल सर्वप्रथम महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या बाहेर पसरलेल्या तमाम मराठी जनांचं अतिशय मनापासून अभिनंदन. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला हवा ही मागणी मी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात श्री नरेंद्र मोदी यांच्यासमोर केली होती. तेव्हा नरेंद्र मोदी हे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावेत यासाठी जो पाठिंबा मी दिला होता त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख मागण्यांपैकी एक मागणी ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायलाच हवा ही होती. माझा बिनशर्त पाठिंबा आहे असं मी स्पष्टपणे सांगितलं होतं. अर्थात बिनशर्त म्हणजे माझ्या पक्षाला हे द्या ते द्या यापेक्षा माझ्या राज्यासाठी, माझ्या भाषेसाठी काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. त्यातल्या एका मागणीची आज पूर्तता झाली. त्याबद्दल पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि तमाम केंद्रीय मंत्रिमंडळाचे देखील खूप आभार. मुळात एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो म्हणजे काय होतं हे समजून घ्यायला हवं आणि ते मिळण्याचे निकष काय होते हे देखील समजून घेऊया. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचे सर्वसाधारण निकष काहीसे असे आहेत. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा म्हणजेच पंधराशे ते दोन हजार वर्ष जुना हवा. या भाषेत प्राचीन साहित्य हवं. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावं. ती कोणत्या भाषेतून उसनी घेतलेली नसावी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर नक्की काय गोष्टी घडतील ते पाहूया. मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करायला अधिक चालना मिळेल. भारतातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय होईल. प्राचीन ग्रंथ अनुवादित करण्याला प्रोत्साहन मिळेल. महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालये सशक्त होतील. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत होईल. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन होईल. अभिजात भाषेसाठी centre of excellence for studies स्थापन करण्यात येईल. आता या सर्व गोष्टी अभिजात भाषेचा दर्जा न मिळता देखील होतीलच की असा युक्तिवाद येऊ शकतो. पण आपली भाषा ही इतकी प्राचीन भाषा आहे जी संतांची भाषा होती, छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा होती. ही भाषा पराक्रमाची, सर्वोत्तम साहित्याची भाषा आहे. अशा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का मिळू नये हा माझ्या पक्षाचा मुद्दा होता.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची खूप जुनी आहे. आम्ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्राचा जो विकास आराखडा सादर केला होता त्यात देखील ही मागणी होती आणि वेळोवेळी यासाठी आमचा पाठपुरावा देखील सुरू होता. जवळपास बारा वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर हा दर्जा मिळाला. हाच माझ्यासाठी आणि माझ्या पक्षासाठी आनंदाचा क्षण. आज हा जो दर्जा मिळाला आहे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निसंशय अविश्रांत पाठपुरावा केला आहे आणि त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन. प्रत्येक माणूस जन्माला येताना त्याची भाषा घेऊन येतो. आपण सगळेजण मराठी ही भाषा जन्माला घेऊन आलो आहोत. ही भाषाच आपली ओळख आहे, आपली अस्मिता आहे. या भाषेला आता ज्ञानाची, व्यापार उद्यमाची आणि जागतिक विचारांची भाषा बनवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. जगाकडे बघण्याची चौकट मराठी असली पाहिजे ही माझी आणि माझ्या पक्षाची इच्छा आहे आणि हेच आमचं अंतिम ध्येय आहे. पुन्हा एकदा मराठी जनांचे अभिनंदन. Raj Thackeray.